आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आम्ही तुमच्यासाठी आणत आहोत महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसह राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बातम्या, मराठा आरक्षण, कांदा दर, Ganesh विसर्जन, खळबळजनक हत्या प्रकरण आणि American अर्थव्यवस्थेच्या मंदीच्या इशाऱ्यापर्यंत सर्व काही आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या महत्त्वाच्या बातम्यांसह आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Maratha आरक्षण GR वरून वाद तापला. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलं आहे. मराठा समाजाला स्वतंत्र संवर्गात 10% आरक्षण देणारा शासन निर्णय म्हणजे GR नुकताच काढण्यात आला आहे. पण यावरून आता नवे वाद निर्माण झाले आहेत. मराठा समाजाचे नेते Manoj Jarange Patil यांनी मुंबईतील आझाद मैदानात 5 दिवसांचं उपोषण केलं आणि सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या असं जाहीर केलं. पण या GR वरून ओबीसी नेते आणि मंत्री Chhagan Bhujbal यांनी आक्षेप घेतला आहे. भुजबळ यांनी आक्रमक पवित्रा घेत सांगितलं, सरकारला असा GR काढण्याचा अधिकारच नाही, आम्ही या विरोधात कोर्टात जाणार. त्यांचं म्हणणं आहे की हा GR ओबीसींच्या हक्कांवर गदा आणतो आणि सुप्रीम कोर्टात निर्णयाचं उल्लंघन करतो. हा GR Maratha समाजाला नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षण देतो, याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. यामध्ये सगळे सोयऱ्यांच्या व्याख्येवरूनही वाद आहे. सगळे सोयरे म्हणजे कुणबी नोंद असलेल्या व्यक्तींचे रक्ताचे नातेवाईक, ज्यांना शपथपत्र आणि गृह चौकशीद्वारे कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं. पण मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी हा GR नसून फक्त माहिती पुस्तिका असल्याचा दावा केला आहे, ज्यामुळे खळबळ उडाली आहे. मराठा आरक्षणाचा हा लढा अजूनही कायदेशीर आहे आणि मराठा आरक्षणाचा हा लढा अजूनही कायदेशीर आणि राजकीय कसोटीवर आहे. येत्या काळात यावर कोर्टात काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. संजय राऊत यांनी केले फडणवीसांचे कौतुक. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत, जे त्यांच्या टीकेकारक स्वभावामुळे ओळखले जातात, जे नेहमीच विरोधी पक्षांना धारेवर धरत असतात, यांच्याकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक करण्यात आले आहे. ही गोष्ट जेवढी लहान वाटते तेवढीच महत्त्वाची आहे, कारण संजय राऊत हे नेहमी फडणवीसांवर टीकास्त्र सोडत असतात. परंतु यावेळेस मराठा आरक्षणाच्या GR वरून संजय राऊत म्हणाले, मी नेहमी टीकाकार असलो तरी या GRचं संपूर्ण श्रेय फडणवीसांचं आहे. या वक्तव्यावरून आपण समजू शकतो की राजकीय वैर्य आणि तेढ कितीही असला तरी जर सेवा नीट केली तर कौतुक सगळेच करतात. कांदा दराने शेतकऱ्यांच्या अपेक्षा तोडल्या. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी निराशाजनक बातमी आहे. बाजार समितीत कांद्यांचे दर घसरले असून शेतकऱ्यांच्या अपेक्षांचा उंबरठा पार करण्यात कांदा अपयशी ठरला आहे.
उच्च प्रतीच्या कांद्याला 1300 ते 1550 रुपये प्रति क्विंटल, तर दुय्यम प्रतीच्या कांद्याला 900 ते 1250 रुपये आणि गोल्टी कांद्याला 1100 रुपये दर मिळाला. एप्रिल मे महिन्यात कांद्यांचे दर 1800 रुपये क्विंटल पर्यंत गेले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना आशा होती की दिवाळीपर्यंत 2500 ते 3000 रुपये क्विंटल दर मिळेल, पण सध्या चाळीतील कांदा सडण्यात प्रमाण वाढले आहे, तर बाजारात दर घसरण्याचं सत्र सुरूच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. कांदा हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा आर्थिक आधार आहे, पण दरवर्षी कांद्याच्या दरात होणारी चढउतार आणि साठवणुकीच्या समस्यांमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसतो. यावर उपाय म्हणून सरकारने कांदा साठवणुकीसाठी आधुनिक सुविधा आणि हमी भावाची व्यवस्था करावी, अशी मागणी शेतकरी संघटनांनी केली आहे. कांदा उत्पादकांचं भवितव्य आता सरकारच्या धोरणांवर अवलंबून आहे. कोल्हापुरात गणेश विसर्जनावरून वाद. गणेश उत्सवाचा उत्साह कोल्हापुरात वादात रूपांतरित झाला आहे. कोल्हापुरात पंचगंगा नदीत गणेश मूर्ती विसर्जनासाठी बॅरिकेड्स तोडून गणेश भक्तांनी विसर्जन केल्याने तणाव निर्माण झाला आहे. यामुळे गणेश भक्त आणि अधिकाऱ्यांमध्ये जोरदार वादावादी झाली. पंचगंगा नदीच्या काठावर विसर्जनासाठी प्रशासनाने ठराविक जागा आणि नियम निश्चित केले होते, पण काही गणेश भक्तांनी या नियमांचं उल्लंघन करत बॅरिकेड्स तोडले आणि नदीतच मूर्ती विसर्जन केलं. यामुळे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातूनच प्रश्न उपस्थित झाले आहे, कारण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती आणि रासायनिक रंगांमुळे नदीचं प्रदूषण वाढण्याची भीती आहे. प्रशासनाने गणेश भक्तांना पर्यावरणपूरक विसर्जनासाठी कृत्रिम तलावांचा वापर करण्याचं आवाहन केलं होतं, पण पारंपरिक पद्धतीला प्राधान्य देत अनेकांनी नदीतच विसर्जन केलं. यावरून स्थानिक नागरिक आणि प्रशासन यांच्यात तणाव आहे. येत्या काळात गणेश उत्सवात पर्यावरण संरक्षण आणि परंपरांचा समतोल कसा राखला जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. नाशिकमध्ये खळबळजनक हत्या प्रकरण. मैत्रिणीची छेड काढल्याच्या कारणावरून मनात राग धरून 16 वर्षीय वयोगटातील 3 मुलांनी इस्माला भर दिवसा दगडाने ठेचून ठार मारलं. त्र्यंबक नाका परिसरात मंगळवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. पोलिसांनी तिघा संशयित अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. या संपूर्ण घटनेने घबराट पसरली आहे. हत्येनंतर पळून जाणाऱ्या अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. ठक्कर बाजार बस स्थानकाच्या परिसरातून तिघे अल्पवयीन मित्र हे त्यांच्या एका मैत्रिणीसोबत जात होते. यावेळी अनोळखी फिरत्या इस्माने त्यांच्या मैत्रिणीची छेड काढली. त्याचा राग आल्याने तिघांनी मिळून त्र्यंबक येथून CBS कडे येणाऱ्या रस्त्यावर ठक्कर बाजार बस स्थानकाच्या प्रवेशद्वारालगत पदपथावर पेवर ब्लॉक डोक्यात टाकून निघरून खून केला. पण या घटनेने समाजात अल्पवयीन मुलांमधील वाढती आक्रमकता आणि कायद्याच्या अंमलबजावणीवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. पोलिसांनी या प्रकरणात कठोर कारवाईचं आश्वासन दिलं आहे. American अर्थव्यवस्थेला मंदीचा इशारा.
आंतरराष्ट्रीय पातळीवर एक मोठी बातमी समोर आली आहे. जागतिक रेटिंग एजन्सी मूडीजने American अर्थव्यवस्थेला गंभीर मंदीचा इशारा दिला आहे. मूडीजचे अनालिटिक्स मुख्य अर्थतज्ञ मार्क झँडी यांच्या मते अमेरिकेच्या एकूण जीडीपीचा एक तृतीयांश हिस्सा असलेले राज्य आधीच मंदीच्या विळख्यात आले आहेत किंवा मोठ्या जोखमीत आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी विविध देशांवर टॅरिफ बॉम्ब टाकून आर्थिक यशाचा दावा केला आहे, पण मूडीजच्या अहवालाने त्यांना मोठा झटका दिला आहे. राज्यस्तरीय आकडेवारीवरून असं दिसतंय की American अर्थव्यवस्था मंदीच्या उंबरठ्यावर आहे. याचा परिणाम केवळ अमेरिकेवरच नाही तर जागतिक अर्थव्यवस्थेवरही होऊ शकतो. भारत सारख्या देशांवर याचा काय परिणाम होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विशेषतः निर्यात आणि आयात क्षेत्रात भारताला नव्या आव्हानांना सामोरे जाऊ लागू शकतं. मूडीजच्या या इशाऱ्याने जागतिक बाजारपेठेतही चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. आजच्या न्यूज बुलेटिनमधून आपण महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाचा वाद, कांदा दराची घसरण, गणेश विसर्जनावरील तणाव, नाशिकमधील खळबळजनक हत्या आणि American अर्थव्यवस्थेच्या मंदीच्या इशाऱ्याबद्दल जाणून घेतलं. या सर्व बातम्या आपल्याला सजग आणि जागरूक ठेवण्यासाठी महत्त्वाच्या भूमिका पार पाडतात. उद्याच्या बुलेटिनमध्ये पुन्हा भेटूया नव्या आणि ताज्या बातम्यांसह. आजच्या बुलेटिनवर तुमचे काय मत होते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.